जातीवर आरक्षण नको, आर्थिक निकषावर आरक्षण हवं, अशा प्रकारचं वक्तव्य सुप्रियाताई सुळे यांच्याकडनं झालेलं आहे. हे अत्यंत निंदाव्यजनक व मनुवादी विचारसरणीतनं आलेलं वक्तव्य आहे. वास्तविक पाहता शरद पवार साहेब असतील, त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असतील, व्यक्तिशः सुप्रियाताई सुळे असतील, या जातीय आरक्षणाच्या कायम समर्थनार्थ असताना त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य का केलं, हा एक फार मोठा प्रश्न आंबेडकरी समुदायाला पडलेला आहे. तरी सुद्धा सुप्रियाताई सुळे यांच्याकडनं झालेल्या वक्तव्याचा आम्ही तीव्र निषेध नोंदवतो. त्यांनी या संदर्भामध्ये तातडीनं माफी मागावी, योग्य तो खुलासा करावा, अन्यथा या संदर्भामध्ये आंदोलनाची भूमिका आंबेडकरी समाजाला घ्यावी लागेल. खरं तर आरक्षणाच्या निर्मितीपासूनच आरक्षणाला मनुवादी विचारसरणीतून जातीय आधारावर विरोध केला जातो. आरक्षण जातीय आधारावर असू का नाही, असावे की नसावे याबाबत तत्कालीन परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झालेली, दीर्घ चर्चा झालेली आणि त्यानंतर जातीय आरक्षण हे निश्चित झालेले. सध्या देशभरामध्ये दहा टक्के गरिबांसाठी ईडब्ल्यू एसचं आरक्षण असताना सुद्धा नव्यानं अशा प्रकारची मागणी करणं हे आरक्षण मागणीतून आरक्षणाला विरोध करून अराजकता निर्माण करण्याचं एक षडयंत्र असल्याचं आमचं म्हणणं आहे. मी राहुल डंबाळे, रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा अध्यक्ष.